आला का दादा आराध्याची गाणी लाव केला का?
हा मला
सारखं दुसरं बघतोय माकडाचं आणि कुत्र्याचं.
काय? असे का? बघ बघ, पान दे त्याला, पान पान.
फक्त
काय फोन नाही काय नाही, अचानकच आला. काय भानगड आहे का बाबा?
काय नाही.
हा, खरं सांग. अय,
काहीतरी झालंय वाटतं.
काय काय म्हणली काय? नाही तर दाजी तरी शंभर टक्के काहीतरी म्हणलं असेल बघ त्याला.
काहीतरी म्हणलं.
ए बाचेबा, अरे काय वाटतंय सांग की.
काय नाही.
काय या दाजीला आणि ताईला करावं का? तरणी ताटी लेकरं झाली, आता कशाला काय त्यांना बोलायचं आणि काय व्हायचंय, लय अवघड आहे का ह्यांचं. अरे बाचेबा, अरे आई बापाने सांगितलेला एवढा राग येऊ देऊ नाही का? हा, कुठल्या आई बापाला वाटतं आपल्या लेकराचं वाटोळ भाऊ? हा, रागन भीक माग येडेवणी.
आबा, आता फोन आला, उचलू नको फोन.
हा हा, मग तुला काय म्हणते? हॅलो, हा बोल की.
हॅलो, तुम्ही तर आलाय का रे तिकडं?
नाही आला की ताई, काय झालं?
कुठं गेलाय काय माहिती, सकाळ फोन पण उचला नाही.
काय झालं ते नेमकं?
त्याला एवढंच बोलले होते की लोकांचे लेकरं बाईवानी काम करते ती आणि तू हिंडतोय गाण्या गाण्या.
कशाला ग बाय तू आपण काहीतरी बोलायचं बघ ये.
आणि एवढं बोल एवढं बोलल्यावर राग येईल म्हणून मला माहिती होतं का?
अगं तरणी ताटी लेकर असतात बाई, आता हिवडी हिवडीशाला राग येतोय त्यांना बी. हा, आपण बी बोलायचं ना येड्यावाने काहीतरी उग आपलं. आलाय आलाय माच पशीच आहे, आला आलाय, नको काय काळजी करू नको गप.
बरं, लावून मोबाईल.
हा, <laughs> आजचे दिवस राहू दे, उद्या त्याला एखादा ड्रेस घेतो, बऱ्याच दिवसात भासा आलाय, देतो लावून देतो लावून देतो. आणि काय म्हण का त्याला, आहो
बरं, नाही काय म्हणत.
पाहुण्याला बी सांग.
बरं.
हा, ठेवू का मग?
हा हा, ठेव.
पुन्हा एवढा राग येऊ देऊ नका हो बाचेबा. राग आणि भीक माग असतो काय? आमच्या बी सपुत्राला मरणाचा राग येतोय डोंगरा एवढा. हाय ना, आता ती तरुणाई आहे मात्र गाड्या चांगली. हा.
मग काय?